ठाणे शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस जटिल बनत चालली आहे. वाहतूक विभाग वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पूर्णपणे असफल ठरला आहे, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी केला आहे. आज या संदर्भात जाब विचारण्यासाठी मनसेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. तीन हात नाका परिसरामध्ये ट्रॅफिक ऑफिसच्या जवळ हे आंदोलन करण्यात आलं. ठाणे शहराला चारही बाजूंनी वाहतूक कोंडीने अक्षरशः विळखा घातला आहे. वसईवरनं ठाण्यात येण्यासाठी 5 तास लागतात, भिवंडीवरनं 3 तास, शिळफाट्यावरनं 2.5 तास. अशा प्रकारे ठाणेकर नागरिक पूर्णपणे वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. एकीकडे वाहतूक कोंडी प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असताना रस्त्यांची दुरावस्था झाली आहे आणि हे सगळं होत असताना वाहतूक विभाग आता ठाणेकर नागरिकांना दंड आकारणी करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे आणखी ठाणेकर नागरिक पिचला जातो आहे. या संदर्भात आधी तुम्ही चांगले रस्ते द्या, वाहतूक कोंडी सोडवा, त्यानंतरच आम्ही चलन देऊ, अन्यथा या संदर्भात मोठं जन आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा मनसे नेते श्री अविनाश जाधव यांनी आज वाहतूक विभागाला दिला आहे.
आम्ही नियम पाळत नाही म्हणून आमच्यावर दंड मारताय, पण मूळ जे आहे तुमच्याकडनं सरकारकडनं नियमांचं पालन होत आहे का? चांगले रस्ते दिलेत का तुम्ही आम्हाला? आज वसईवरनं ठाण्यात यायला 5.5 तास लागतात, भिवंडीवरनं ठाण्यात यायला 3 तास लागतात, शिळफाट्यावरनं ठाण्यात यायला 2.5-3 तास लागतात, मुंबईवरनं ठाण्यात यायला आणि मुंबईला जायला तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे. हा ठाणेकर ट्रॅफिकसाठी पूर्ण आतमध्ये अटकलेला आहे. सो मी त्यांना विनंती केली की प्रेम एकतर्फी नसावं, म्हणजे तुम्ही टोईंग पाठवलात की लोकांनी दंड भरावं, तुम्ही दंड मारलात की आम्ही येऊन दंड भरावं, पण तुम्ही आम्हाला ज्यावेळेला सुविधा देता त्यावेळेला आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही आहे. आम्ही प्रचंड त्रस्त आहोत ठाणेकर म्हणून. आम्हाला आता वेळ लागेल अशा प्रकारे या ट्रॅफिकच्या विळख्यात आम्ही अटकलो आहे. घोडबंदरला जर तुम्ही गेलात तर घोडबंदरच्या लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहे ट्रॅफिकवर. त्यांनी कुठल्याही पक्षाला सोबत न घेता त्यांनी वैयक्तिक आंदोलन सुरू केलेलं आहे. तर मला असं वाटतंय की ट्रॅफिकचा जोपर्यंत तुम्ही विळखा कमी करत नाही तोपर्यंत आमच्याकडनं हे चलन घेणं बंद करा. आम्ही गाडी विकत घेतो त्यावेळेला तुम्ही आमच्याकडनं रोड टॅक्स घेता, बरोबर आहे? म्हणजे आम्हाला रस्ते आणि पार्किंगची व्यवस्था तुम्ही करून द्यायची असते, परंतु आज जर आम्ही रस्त्यावर गेलो तर आमची गाडी जर कुठे पार्क केली तर 5 मिनिटात मागणं टोईंगची गाडी येते आणि गाडी उचलून घेऊन जाते. म्हणजे आता गाडी काय अशी काय पॅक करायची आणि खिशातनं घेऊन जायची का कुठे जाताना? गाडी कुठेतरी आम्ही पार्क करणारच ना, मग आम्हाला व्यवस्था करून द्या पार्किंगची.
एक महत्वाचा मुद्दा होता.
मध्यंतरी दोन ब्रिज बांधले घोडबंदरला, उपमुख्यमंत्री
मला वाटतं की दोन्हीही जे ब्रिज आहेत ते निधी वापरण्यापुरते वापरलेले आहेत. खरं तर करोडो रुपये आणायचे, त्याच्यातनं आपला आपला पार्ट काढून घ्यायचा जो काय 5-10% आहे तो, आणि नंतर मरतोय मरू दे ठाणेकर. तुम्ही किती प्रोजेक्ट आणले ठाण्यामध्ये? कुठला प्रोजेक्ट आज ठाण्यामध्ये पूर्ण आहे सांगाव?
काय आहे ठाण्यामध्ये? आमच्या ठाण्यामध्ये काय यांनी एकदा दाखवून द्यावं. तीच तलावपाळी, तेच रस्ते, तोच येऊर, तेच गार्डन, इथेच खेळतोय आम्ही. अहो, 4000 कोटीचं महानगरपालिका आहे ही आमची, काय केलं त्याचं?
व्हीआयपी कल्चर बद्दल काय सांगाल ठाण्यात?
ह्या सगळ्या ट्रॅफिकचा तो एक पार्ट आहे व्हीआयपी कल्चर. म्हणजे कुठले तरी मंत्री येतात, मग ती ट्रॅफिक अडवली जाते, मग तो सिग्नल लांब लांबपर्यंत जातो, मग तो फक्त सिग्नलच नाही लांबपर्यंत जात, मग त्या पुढच्या चौकातली ट्रॅफिक त्याच्या पुढे जाते. या सगळ्या गोष्टी या ठाणेकरांच्या मुळाच्या आहेत आणि ठाणेकरांच्या चिडीचा प्रश्न आहेत. मला असं वाटतं की या वेळेला ठाणेकरांना जागृत व्हावं लागेल. मी परत सांगतो, जर हा दंड वसूल करण्याचा जर घाट पोलिसांनी घातला तर या सगळ्या विरोधात ठाणेकरांना एकत्र करून मी रस्त्यावर मार्च काढीन एवढं नक्की.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.